नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयाच्या हेडलाईन्सवर. दोन्ही लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभेच्या 9 आमदार संघात शिवसेनेचा भगवा फडकवणारच, शिवसेना नेते अनंत गीते यांचा दावा. भक्तांच्या देणगीतील भ्रष्टाचार आणि बोगस नोकरांच्या खोकर भरती प्रकरणी शनेश्वर देवस्थान चौकशीच्या फेऱ्यात. ठाकरे गटाच्या साखळी उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, वाद्य वाजवत सरकारचा निषेध. पोलिसांच्या हलगर्जीपणाची लक्तरे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी थेट विधानसभेत लटकवली. अरबिंदो कंपनीला मनसेचे निवेदन, स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी देण्याची मागणी. राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाकडून कामगारांना भरघोस वेतनवाढ. श्री माँ वैष्णवदेवी मित्र मंडळाचे जागरण उत्साहात संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मेळावा खालापूर येथे मंगळवारी संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत निवडणुकीत खालापूर तालुक्यात निवडून आलेल्या 13 सरपंच, 15 उपसरपंच आणि 100 पेक्षा अधिक सदस्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना नेते अनंत गीते यांनी यावेळी बोलताना दोन्ही लोकसभा मतदारसंघ आणि 9 विधानसभेच्या जागा जिंकण्याचा दावा केला. कर्जतमधून नितीन सावंत यांची उमेदवारीही गीते यांनी जाहीर केली. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते अनंत गीते, उपनेते नितीन बानगुडे पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना रायगड मावळची जबाबदारी मी मागून घेतली आहे. या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आणि 9 विधानसभेच्या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकणारच, असा दावा अनंत गीते यांनी केला.
ज्या दिवशी माझ्याकडे विभागीय नेते म्हणून मावळचे हे 3 विधानसभा मतदारसंघ दिले आणि सामन्यात बातमी आली, त्या दिवशी तुमच्या आमदाराने एकाला सांगितलं आता माझं काही खरं नाही. खोटं असेल तर त्याने नाकारावं. आपल्याला उतरायचं आहे, उतरायचं ना, त्याच्याकरता चालू. आणि म्हणून मला एक कार्यकर्ता सारखा विचारत होता, साहेब सत्कार आधी करूया काय, सत्कार आधी करूया काय? म्हटलं अरे मुख्य काय ते तर सांग, मार्गदर्शन मुख्य आहे का सत्कार मुख्य आहे? आजचा मेळावा हा मुख्य मार्गदर्शन आहे. आणि हे मार्गदर्शन करत असताना जे काही कर्तृत्व आपण केलेलं आहे, जे काही यश आपण मिळवलेलं आहे, शिवसैनिकांनी यश मिळवलेलं आहे, त्या शिवसैनिकांच्या यशाचं कौतुक करायचंय आणि ते कौतुक मी करणार आहे.
शिवसेना कधीही संपणार नाही, भल्या भल्यांना संपवते, असे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात पक्ष सोडून गेलेल्यांना उद्देशून सांगितले. तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी गद्दारांना शिवसैनिक धूळ चारल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा दिला.
महाराष्ट्रासाठी एकत्र यावं लागेल, एकजुटीनं शिवसैनिक म्हणून उभा राहावं लागेल, नाहीतर लोकशाही संपेल, हुकुमशाही निर्माण होईल. उद्याच्या पिढ्यांसाठी हे आम्हाला गरजेचंच आहे, सगळ्यात महत्वाचं. काय काय लोकांना कळलं, 40 गेले हो, पण 1040 पहिल्याच महिन्यात मातोश्रीवर आले. इथं उद्धवजी ठाकरे आहेत आणि इथं त्यांचा कडवट शिवसैनिक आहे, हे सांगायला हवं. यांना वाटतंय आता पक्ष फोडला, चिन्ह काढलं, लोक गेली, शिवसेना संपली. शिवसेना कालही संपली नाही, शिवसेना उद्याही संपणार नाही. शिवसेना संपत नसते, शिवसेना संपवत असते.
काल एका माजी उपसरपंचाला उचलून नेला, त्याला बळच स्टेजवर घेतला आणि सांगितलं तुझा 8 लाखाचा बिल आहे, लवकर पास व्हायचं असेल तर आमच्याकडेच ये. साहेब, हे किती दिवस चालणार आहे माहित नाही. हा फक्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांचा प्रश्न नाही साहेब. या खालापूर तालुक्यामध्ये संपूर्ण कारखानदारी आहे, संपूर्ण इंडस्ट्री आहे. पण आजची परिस्थिती अशी आहे की गेटवर आम्हाला लोकलचे स्थानिक खालापूर तालुक्याचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, यांना नोकऱ्या मागताना हाजीहाजी करावं लागतंय.
यावेळी कोकण पदवीधर समन्वयक किशोर जैन, संपर्क प्रमुख बबन पाटील, माजी आमदार जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडी संघटिका सुवर्णा जोशी, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सल्लागार नवीन घाटवळ, संपर्क प्रमुख उमेश गावंड, उत्तम भोईर, मोतीराम ठोंबरे, श्याम साळवी, युवा सेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खाडेकर, युवा सेना तालुका अधिकारी महेश पाटील, आदिती पवार यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शनी शिंगणापूर देवस्थानच्या शनी चौथऱ्यावरील देणगी पावतीचा भ्रष्टाचार आणि देवस्थान ट्रस्टमध्ये अनावश्यक नोकरांची खोगर भरती प्रकरणी शनेश्वर देवस्थानच साडेसातीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहे. देवस्थानच्या चौकशीची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात केली.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात शनेश्वर देवस्थानाच्या बोगस चौथरा देणगी पावती आणि बोगस नोकऱ्यांच्या खोकर भरतीच्या चौकशीचा मुद्दा उपस्थित केला होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली आहे. सुनील नजन, sanwadmarathilive, Ahmednagar.
Dhangar समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये तसेच विविध मागण्यांसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने 8 दिवसांपासून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांकडे सरकार आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत उपोषणस्थळी आदिवासी परंपरेप्रमाणे अंत्यविधीसाठी वापरले जाणारे तूर वाद्य वाजवत सरकार आणि प्रशासनाचा निषेध केला.
जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या प्रश्नासाठी साखळी उपोषण सुरू असून प्रशासनाच्या वतीने एकाही अधिकाऱ्यांनी 8 दिवसात उपोषणकर्त्यांशी संपर्क केलेला नाही. संवेदना मेलेल्या सरकारचा आणि प्रशासनाचा निषेध करण्यासाठी तूरवाद्य वाजवत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अभिनव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसैनिक सहभागी झाले होते. या आंदोलनाची दखल न घेतल्यास 20 तारखेनंतर जिल्ह्यातून जाणारे दोन्ही महामार्ग रोखण्याचा इशारा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख के.टी. गावित यांनी दिला आहे. sanwadmarathilive, Nandurbar.
शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीमधील मोटारी, केबल, कापूस चोरी आणि वाळू तस्करी बाबत गांभीर्याने तपास होत नसल्याने हलगर्जीपणा करणाऱ्या राहुरी पाथर्डी मतदारसंघातील पोलीस प्रशासनाच्या गैरकारभाराची चांगलीच झाडाझडती आमदार प्राजक्त तनपुरे यांनी घेतली आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पोलिसांची लक्तरे थेट महाराष्ट्र विधानसभेतच लटकवली. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली असून राहुरी पाथर्डीच्या पोलीस प्रशासनाचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. सुनील नजन, sanwadmarathilive, Ahmednagar.
बेलोरा, किलोनी आणि टाकळी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी अरबिंदो कंपनीने अधिग्रहित करताना शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या त्या शेतकऱ्यांच्या वारसांना नोकरी दिली नाही. शासनाच्या नियमानुसार स्थानिक बेरोजगारांना नोकरी देण्याच्या नियमाला बगल दिल्याचा आरोप मनसेने केलाय.
स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल बालमवार, उपजिल्हा अध्यक्ष राजू कुकडे यांच्या नेतृत्वात अरबिंदो कंपनीच्या व्यवस्थापकाला निवेदन देऊन येत्या 15 दिवसात स्थानिक भूमिपुत्रांना कंपनीत घ्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. यावेळी मनसे पदाधिकारी आणि स्थानिक शेतकरी तसेच प्रकल्पग्रस्त बेरोजगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मनोज गोरे, sanwadmarathilive, चंद्रपूर.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते संतोष घरत आणि रायगड जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेचे राष्ट्रीय महासचिव NB Kurne यांच्या मार्गदर्शनाखाली जासई उरण येथे वेतनवाढ करार संपन्न झाला.
यावेळी युनिट अध्यक्ष रामेश्वर पाटील, कार्याध्यक्ष धर्मेंद्र पाटील, उपाध्यक्ष विशाल पाटील, महासचिव मनोज पाटील, सचिव स्वप्नील पाटील, कोषाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्यासह पदाधिकारी सचिन पाटील, दिनेश पाटील आणि कामगार उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी.
श्री मा वैष्णव देवी मित्र मंडळ उरणच्या माध्यमातून दरवर्षी जागरण की शाम माता के नाम या नावाने भव्य विशाल जागरणचे आयोजन केले जाते. 19 वर्ष सतत हे जागरण सुरू आहे. सायंकाळी 6 ते रात्री 10 या वेळेत नगर परिषद मराठी शाळा उरण शहर येथे जागरणाचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी पूजा, अभिषेक, भजन, महाप्रसाद आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. श्री हरिओम भारद्वाज आणि त्यांचे साथीदार आणि वाराणसीचे कलाकार यांनी माँ वैष्णवदेवीचे भजन गाणे गाऊन रसिक प्रेक्षक भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले होते. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, Uran.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.